Hello all, welcome to our second vlog. मी प्रतिभा जयवंत आणि आमची अंशू तुमचं आमच्या सेकंड ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करतो. तुम्ही आमच्या फर्स्ट ब्लॉगला खूप सारं प्रेम दिलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आशा करते तुम्हाला आमचा दुसरा ब्लॉगही तितकाच आवडेल. लास्ट सॅटर लास्ट संडेला अंशूचा फिफ्थ मंथ बर्थडे होता आणि आम्ही त्याचं सेलिब्रेशन केलं. ते कसं केलं आणि त्याच्यात आम्ही काय काय धमाल केली, तिचं photoshoot कशा प्रकारे केलं आणि फिफ्थ ची थीम काय होती हे पण तुम्हाला पुढे येणाऱ्या छोटे छोटे क्लिप्समधून मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. हा सगळा सेटअप अंशूच्या पप्पांनी केला आहे. ह्यावेळेस आम्ही अंशूचे सगळे टॉईज वापरले फाईव्ह हा नंबर काढण्यासाठी. आम्ही अंशूच्या सगळ्या टॉईजला नाव दिलेले आहेत. फॉर एक्झाम्पल, जे ब्ल्यू कलरचं सॉफ्ट टॉय आहे त्याला आम्ही बदकू म्हणतो. ज्या तिच्या रोली पोली डॉल्स आहेत त्याला आम्ही चिनी आणि मंगू म्हणतो. जे झेब्रासारखं टॉय आहे त्याला आम्ही झेबू म्हणतो. आणि तिला पण हे नाव घेऊन जर हे टॉईज दिले तर ती पण स्माईल करते. इथे photoshoot करताना आम्हाला बरंच तिला एंटरटेन करावं लागलं. ती सारखी पालथी पडत होती आणि फोटो क्लिक करणं पण अवघडच झालं होतं, पण ठीक आहे, मजा आली हे करताना. तिने हे सेटअप पण बऱ्यापैकी बिघडवलं होतं. आणि या छोट्या छोट्या गोष्टींमधनं मेमरी क्रिएट होत जाते, ते भारी वाटतं. खरं तर सेकंड ब्लॉग टाकायला बराच उशीर झाला. मागच्या वीकमध्ये आम्ही अंशूचं सुकन्या समृद्धी योजनेचं अकाउंट ओपन करण्याच्या प्रोसेसमध्ये बिझी होतो. दोन हजार चोवीस साली ह्या प्रोसेसमध्ये बरेच बदल केलेले आहेत आणि त्यामुळे बरेच चॅलेंजेस आम्हाला फेस करावे लागले. तर ते काय होते आणि त्याच्यावर आम्ही कशा प्रकारे सोल्युशन्स शोधले ह्याविषयी मी एक डिटेल ब्लॉग नक्कीच करेन. त्यामध्ये मी सुकन्या समृद्धी योजना नेमकं काय आहे, त्या योजनेचे फायदे काय आणि का करावी याविषयी एक डिटेल ब्लॉग करेनच. चला चला पटकन, अंशूचा आम्ही फिफ्थ मंथ बर्थडेचा केक कट करतोय.
हॅलो.
बाय the way, हा जु जुगाड केक आहे. Happy birthday to you,
Happy birthday to you,
happy birthday dear Anshu, birthday to you.
happy Anshu.
Sorry बच्चा, तुला नाही अजून खाता येणार.
आता ही आमची मॉम खूपच नटखट झालेली आहे, तिला सांभाळणं खरंच चॅलेंजिंग आहे. सो पण मजा पण येते तेवढंच. We are enjoying this phase. <laughs> तिला नवीन दिसणारी कोणतीही वस्तू ग्रॅब करायची असते, फक्त पकडायची असते, फक्त पकडायची असते.
आम्ही अंशूला रोज इव्हनिंगला वॉकला घेऊन जात असतो, तर ही त्यापैकीच एक क्लिप आहे. ती ह्या वॉक खूप एन्जॉय करते. आणि इथे आमची मनीमाऊ खरंच खूप cute दिसत होती या कॅपमध्ये आणि या ड्रेसमध्ये. I hope तुम्हाला आमचा हा ब्लॉग लाग आवडला असेल. Thank you for watching.